आता प्रश्न तर अनेक आहेत आणि याच प्रश्नांबद्दल बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सुद्धा आपल्या सोबत आहेत. वंजारी सर नमस्कार, आपलंही स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
बरं वंजारी सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की मुळात आता जवळपास बावीस तास उलटून गेलेले आहेत या सगळ्याला, पण अधिकृतपणे काही माहिती अजून आलेली नाही ना दिल्ली पोलिसांकडून ना तिथं तपास करणाऱ्या इतर अनेक यंत्रणांकडनं. मुळात इतका वेळ अधिकृत माहिती येण्यासाठी लागू शकतो का, आणि जर तो लागत असेल तर कट मोठा असण्याची शक्यता आहे का?
अधिकृत माहिती म्हणजे कन्फर्मेशन असल्याशिवाय त्यामध्ये फोरेन्सिक टेस्ट असतील, अजून काही बाकीच्या गोष्टी असतील, त्या आल्याशिवाय काही अधिकृत माहिती येणार नाही.
हम्म
त्याच्यामुळे अधिकृत माहिती उशीर झाला याचं अर्थ कारण खूप मोठं आहे हेही असू शकतं, किंवा अधिकृत माहिती यायला वेळ लागतो कारण मॅटर एक एकंदर कॉम्प्लिकेशन निर्माण करणारं आहे असं सकृत दर्शन याच्यामध्ये दिसतं.
हम्म ओके ओके
सगळ्यात प्रथम एक आहे की जे स्फोटात जखमी आहेत त्यांच्या जखमा जर बघितल्या तर केवळ जळाल्या आणि भाजल्याच्या जखमा आहे.
हां
जेव्हा बॉम्बस्फोट होतो, त्र्याण्णवचे मुंबईचे बॉम्बस्फोट जर तुम्ही बघितले तर बॉम्ब्समध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात म्हणजे पॅलेट्स म्हणा, लोखंडाचे तुकडे म्हणा, टाचण्या म्हणा, काचाचे तुकडे म्हणा, काही दगडाचे खुबेदार तुकडे म्हणा, या जखमा नाही आहेत.
हम्म हम्म
याचा अर्थ ती फक्त आणि फक्त स्फोटकं होती, ते बॉम्ब नव्हता.
हम्म
आता हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला एक इग्निशन मटेरियल जे आहे त्याचा जर विचार केला तर निश्चितपणे कन्फर्मेटिव्ह माहिती यायला वेळ लागणार आहे याच्यामध्ये कविता.
हम्म हां ओके.
त्याशिवाय जी थेअरी आहे म्हणजे पुलवामा सदृश्य की हे ट्रान्सपोर्ट होत होतं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे हजारो किलोच्या संख्येने जर स्फोटकं पोलिसांच्या हाती लागलेली आहे तर त्या साठ्यामधला हा एक छोटासा वाटा त्या गाडीमध्ये ट्रान्सपोर्ट होत होता. आता तू अनेक वेळा बजावून सांगितले तुझ्या प्रस्तावनेमध्ये की तो कुठे जाणार होता, कुठल्या दिशेला जाणार होता.
हम्म
खरंच त्या ठिकाणी काही गोडाऊन होतं, तिथे बॉम्ब तयार करण्यात येणार होते आणि नंतर साखळी बॉम्ब स्फोट त्यांना त्र्याण्णव सारखे करायचे होते की ए के फोर्टी सेवन सुद्धा एकाकडे सापडलेला आहे.
हो
सव्वीस अकरा सव्वीस अकरा टाईप असं काहीतरी त्यांना करायचं होतं का? तर हे आता संपूर्णतः येणाऱ्या तपासामधून जी जी माहिती पुढे येईल आणि त्या माहितीचं कन्फर्मेशन म्हणजे कोरॅबोरेटरी इव्हिडन्स त्याला मिळत राहील, जसं सीसीटीव्ही आहे, फोरेन्सिक सायन्स आहे, या सगळ्यातून एकंदर एकच दिसतंय की जी जैश ए मोहम्मद आणि त्याची सिस्टर कन्सर्न जी आहे त्याचा संबंध यामध्ये आहे.
हां हम्म हम्म हम्म
निश्चितपणे हा from cross the border.
Okay,
असा दहशतवादी धोका जो भारताला नेहमी असतो त्याचा हा भाग आहे.
ठीक,
मला वाटतं याच्यात पूर्ण तपास झाला पाहिजे.
ओके. मला धनराज सर अगदी थोडक्यामध्ये सांगा, दोन हजार नऊशे किलो हा आकडा प्रचंड मोठा आहे, हे एका ठिकाणी ठेवलं होतं. आता हा प्रश्न असा आहे की हा एकच साठा असेल तर किमान तो ताब्यात आला, पण देशभरातल्या विविध ठिकाणी दोन हजार नऊशे किलो हे एका ठिकाणी ठेवण्याची हिंमत जर हे दहशतवादी करत असतील तर आता तपास यंत्रणांना चौफेर जरी चौकशी करायची झाली तरी हे काम खूप कठीण बनणार आहे, कारण जर ही हिंमत पोचली असेल की दोन हजार नऊशे किलो आम्ही एका ठिकाणी साठवतो,
नाही, एका ठिकाणी साठवणं हे जितकं महत्वाचं नाही कविता, त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे ही स्फोटकं आली कशी?
आली कुठून?
ही आमचे स्निपर डॉग आहे, आमच्या यंत्रणा आहे जागेवर, आमचं सगळं बॉर्डर पोलीस आहे, सगळं आहे. ही स्फोटकं त्या ठिकाणी साठवण्यासाठी आली कशी आणि कुठून आली? ह्या स्फोटकाचं अनालिसिस खरं काय आहे? ट्रायनायट्रोटोल्यून आहे की अजून काही दुसरं अमोनी अमिनो ऍसिडचं कॉम्बिनेशन आहे?
हम्म हम्म
कुठल्या प्रकारचं मटेरियल जे एवढं ज्वलनशील आणि स्फोटक असू शकतं, त्याचं एक निर्धारण पहिला झालं पाहिजे. आणि ही स्फोटकं आली कुठून?
ओके.
त्र्याण्णवच्या बॉम्बब्लास्टमध्ये आणि सव्वीस अकराच्या याच्यामध्ये जेव्हा तपास यंत्रणेने सिद्ध केलं की ज्या ज्या ठिकाणी हे स्फोटकं झाली किंवा जिथं बॉम्ब फुटले ती स्फोटकं कुठून आली होती, त्याचा तपास जवळपास एक वर्षभर झाला आणि तपासानंतर ते समजलं की हे स्फोटकं बाहेरनं पाकिस्तानातून इकडे आली होती.
हम्म हम्म
त्या केसमध्ये त्र्याण्णवच्या श्रीवर्धनच्या याच्यामध्ये सगळ्यांना माहित आहे, तिथले जे सब इन्स्पेक्टर होते ज्यांच्या ढिसाळपणामुळं त्या लॉऱ्या सोडण्यात आल्या, त्याला सात वर्ष शिक्षा झालेली आहे.
हम्म
सात वर्ष शिक्षा भोगून तो सुटलेला आहे. नंतर त्यांनी पुस्तक वगैरे लिहिलं, काय काय प्रकार सगळा आहे. माझ्या अंती आणि माझ्या पोलीस अनुभवाला स्मरून मी तुला सांगतो, हा अतिशय नाजूक वळणावर जाणारा तपास आहे.
हम्म
याच्यामध्ये आपले लोक असतील त्याही लोकांना हुडकून काढून जास्तीत जास्त शिक्षा दिली पाहिजे.
हम्म
ही स्फोटकं येतात की जेव्हा पुलवामा एवढं मोठं झालं, स्फोटकं कशी आली एवढी आमच्याकडे? आता एवढी हजार म्हणजे तू तर कल्पना नाही करू शकत. एखादं मोठं काही म्हणजे एस्टॅब्लिशमेंट पूर्णपणे नष्ट करायचं असेल तर एवढी स्फोटकं सफिशियंट आहे. हे अशी स्फोटकं जर भारतात येत असतील ह्या एवढ्या एकशे चाळीस करोडच्या महाकाय देशामध्ये, खरंच आमच्या यंत्रणांनी या ठिकाणी कसून तपास करावा आणि कोण घरका भेदी लंकाड आहे जरी असेल ना तर त्याला कठोरातली कठोर शिक्षा देणं महत्वाचं आहे.
निश्चित आहे.
त्या दृष्टीने that should be a exemplary sample case.